पशुमालक मित्रांनो, मी Dr.Prakash Pawar, राहणार कराड. खरं तर हा आजचा हा व्हिडिओ बैलगाडा क्षेत्रातील सर्वच लोकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा, उपयुक्त आणि सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, थोडक्यात मी माझे विचार मांडणार आहे. आज बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा संघटना तयार झाल्या, विविध प्रकारचे ग्रुप तयार झाले आणि या ग्रुपच्या संघटनेच्या माध्यमातून त्या त्या पद्धतीचं कार्य सुरू झालं. परंतु एका गोष्टीकडे मात्र सर्वच लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्या गोष्टीकडे मी लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आज आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये जे काही ज्या ज्या ठिकाणी जे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, कोणत्याही एखाद्या व्यक्तीच्या नावाचं केसरी, देवाचं केसरी, गावाचं केसरी, सरपंच केसरी, अमुक अमुक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मोठमोठी जी मैदानं भरतात आणि या मैदानाच्या माध्यमातून जे लोकांना आमिष दाखवलं जातं आहे की या ठिकाणी हा एक सन्मान तुम्हाला दिला जाणार आहे, त्या स्वरूपाचं बक्षीस पण असतं. परंतु मित्रांनो, खरी अडचण काय आहे ते थोडीशी माझ्याकडून समजून घ्या. हे सगळं घडत असताना सर्व क्षेत्रांच्या संघटना झालेल्या आहेत, परंतु ज्या काही बैलगाडा शर्यती भरवणारे जे काही यात्रा कमिटी आहेत यांची संघटना व्हायला पाहिजे या मताचा मी. याचं कारण असं आहे की यात्रा कमिटीनं जर एक संघटना तयार केली तर त्या संघटनेचा फायदा सर्वसामान्य लोकांना पुरेपूर आणि चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. आणि तो कसा हे मी थोडक्यात समजून सांगणार आहे. तुम्ही असंच म्हणाल की बैलगाडा कमिटीच्या संघटना कशा काय बनवायच्या किंवा ते कशा होऊ शकतील, याच्यामध्ये कोणी येणारच नाहीत, नाही झाले तर करायचं काय, मग त्याच्यावर बंधनं कोणाची, नियंत्रण कोणाचं वगैरे. परंतु अशा बैलगाडा यात्रा कमिटीच्या ज्या संघटना की ज्याला आपण बैलगाडा महासंघ असं एक नाव देऊया, बैलगाडा शर्यत महासंघ. आता या महासंघानं ज्या वेळेला असं एखादं मोठं मैदान भरलं जाईल त्यावेळेला असं जाहीर करावं की पुढचं मैदान ज्या ठिकाणी ज्या वेळेला भरलं जाईल त्या बैलगाडा यात्रा कमिटीनं आमच्या संघाशी संलग्न होणं किंवा आमच्यामध्ये सामील होणं हे गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला पुढील बैलगाडा पळवण्यासाठी ही मान्यता दिली जाईल. अशा स्वरूपाची मागणी शासनाकडं पहिल्या नोंदणीकृत संघानं, संघटनेनं, बैलगाडा यात्रा कमिटीनं अशी करायला हवी. म्हणजे तिथूनच पुढच्या बैलगाडा कमिटीवर ही बंधनं लागू पडतील. आणि ज्या वेळेला पुढचा यात्रा कमिटीचा जो संघ आहे, संघटना आहे किंवा जो ग्रुप आहे, तो पहिल्या यात्रे कमिटीचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करेल की आपण जर नियमबाह्य वागलो तर कदाचित आपली बैलगाडा शर्यती होणार नाही आणि पर्यायानं आपल्या बैलगाड्या शर्यतीवर एक वेगळाच नियम सुरू होईल आणि आपण यांच्यामध्ये सामील झालंच पाहिजे, अन्यथा आपल्या बैलगाडा पळवण्याला अर्थ राहणार नाही किंवा आपल्यावर कायदेशीरसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, अशी सुरुवात होणं गरजेचं आहे आणि त्या सुरुवातीच्या कमिटीनं शासनाकडं आमचा एक संघ असा आम्ही बनवतोय, बैलगाडा शर्यत महासंघ जो बनवतोय त्याला ज्या ज्या क्षेत्रात, ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या ठिकाणी बैलगाडा शर्यती भरवल्या जातील त्या बैलगाडा शर्यतींनी अशा संघामध्ये सामील झालंच पाहिजे ही सक्ती शासनानं घालून देण्याचा एक नवीन नियम तयार करावा की ज्यामध्ये शासनानं सुद्धा यात्रा कमिटीकडून, त्या संघाकडून थोडासा कर या स्वरूपात पैसे उभे करावेत. कारण अशा यात्रा कमिटीच्या वेळेला पोलिसांचा फौजफाटा, ॲम्ब्युलन्सची सोय, म्हणजे प्रेक्षकांच्या सुरक्षिततेची सोय, ही जी काही जबाबदारी उचललेली असते त्याचा मोबदला हे शासनालासुद्धा कमिटीच्या मार्फत तो रीतसर मिळाला पाहिजे आणि तो लेखी स्वरूपात कमिटीनं दिला पाहिजे. आणि एकमेकाला बांधील राहून शासनानं यात्रा कमिटीला आणि यात्रा कमिटीनं शासनाला एकमेकाला बांधून घेऊन याच्यामध्ये एक एकजूटपणा दाखवून संपूर्ण महाराष्ट्रातील संघटना ज्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी बैलगाडा, मग ते ओपनचं मैदान असो, आदतचं मैदान असो, कोणत्याही केसरीचं मैदान असो, सेकंदाचं मैदान असो, घाटातलं मैदान असो, चकडीचं असो, तुमच्या जनरलचं मैदान असो, चिखलगुट्ट्याचं असो, कोणत्याही प्रकारचं मैदान असो, या सर्व स बैलगाडा क्षेत्रातील पळवणाऱ्या लोकांच्यावर म्हणण्यापेक्षा त्या कमिटीवर अशा प्रकारची बंधनं घालणं गरजेचं आहे. याचा खरा हेतू किंवा खरा फायदा हे हा सर्वच बैलगाडा मालकांना पण होणार आहे आणि त्यातल्या त्यात प्रेक्षक वर्गालाही सुद्धा सुद्धा होणार आहे. इथं शासन बांधील राहिल्यामुळं शासनाच्या काही जाचक अटी तयार होतील आणि त्या जाचक अटी अटींचं पालन यात्रा कमिटीला करावं लागेल. आणि जर काय असे काही यात्रा क कमिटीच्या ठिकाणी किंवा अशा बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी जर काय छोटे मोठे अपघात झाले तर मात्र तिथं त्या पोलिसांना, शासनाला कायदेशीर कारवाई कमिटीवर करता यावी आणि कमिटीनं त्याची नुकसान भरपाई देण्याची तयारी ठेवावी. मग ती एकाच कमिटीची ती तयारी नसावी, कारण त्याच्याबरोबर इतर ज्या काही संलग्न कमिट्या आहेत यात्रा भरवणाऱ्या, त्या सर्व कमिट्यांच्याकडून पैसे काढावेत आणि अशा अपघातग्रस्त, दुखापतग्रस्त किंवा मृत्युमुखी पावलेल्या लोकांना अर्थसहाय्य मिळावं हा या महासंघाचा, हा शर्यत क्षेत्रातील महासंघाचा, संघटनेचा, कमिटीचा हा उद्देश असला पाहिजे. तरच या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचा आळा बसेल, शिस्त लागेल आणि पशुमालक हा बिनधास्तपणे आपल्या बैलगाड्या बैलांना पळवू शकेल. आता या ठिकाणी मैदानामध्ये बैलांना काही दुखापत झाल्यास, मोडतोड झाल्यास त्याचीही भरपाई यात्रा कमिटीनं द्यावी, कारण त्या ठिकाणी सुसज्ज जर मैदान नाही भरव बनवलं, वे वेडेवाकडे चाकोऱ्या बनवल्या, खडे दगड वगैरे ढेकळ असतील तर ते दूर नाही केले, सपाटीकरण नाही केलं, सुसज्जपणा नाही केला किंवा चाकोऱ्या सखोल खोल पाडल्या किंवा तिथे पट्टे नाहीच मारले, बॅरिकेड्स नाही टाकले तर ती यात्रा कमिटीची चूक असते. आणि म्हणून हे यात्रा कमिटीनं ते होणारा जो नुकसानीचा बोजा आहे तो उचलायला हवा. आणि मित्रांनो, असं जर झालं तर मात्र नक्कीच एकतर बैलगाडा शर्यती भरणं कमी होऊन जाईल आणि ज्यांना कोणाला भरवायचं आहे त्यांना अशा नुकसानीस तयार राहावंच लागेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ हा इतका महत्त्वपूर्ण आहे की तो संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येकाच्या मोबाईलमधून प्रत्येक बैलगाडा मालकापर्यंत, बैलगाडा ज्या काही कमिटी आहेत, बैलगाडा संघटना आहेत, संघटनेतील पदाधिकारी या सर्वांच्यापर्यंत पोहोचायला हवा. कारण हा मुद्दा नजरेआड राहिलेलं आहे. कारण कोणीही उठतं आहे आणि मैदानं भरवतं आहे, कोणत्याही प्रकारचं स्वतःचं नाव देतं आहे आणि त्या नावानं या बैलगाडा शर्यती भरवल्या जातात. तर याला कुठंतरी लगाम लागायलाच हवा आणि ते शासन करू शकतं. शासनानं या व्हिडिओचा नक्कीच विचार करून याच्यामध्ये अजून काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या दुरुस्त कराव्यात, ही मी शासनास नम्र विनंती करतो. यासाठी बैलगाडा क्षेत्रातील ज्या काही संघटना आहेत त्यांनीही या अशा गोष्टीला मान्यता द्यावी, म्हणजे संघटनेचंही काम अजून सुकर होईल, संघटनेतील वादविवाद कमी होतील किंवा जे काही वैचारिक देवाणघेवाण आहे याच्यामध्ये जी तफावत पडते त्याच्यातही एकजूटपणा येईल आणि न कळत तुमच्यावरचा बोजा कमी होऊन जाईल आणि हा शासन आणि यात्रा कमिटी यांच्यामध्येच हा वाद शिल्लक राहील, तर तो वाद त्या दोघांनीच मिटवावा असं मला वाटतं. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, त्याच्याबद्दल कमेंट्स आणि तुमच्या लाईक्स वगैरे असाव्यात आणि त्याचा अभिप्राय मला नक्कीच मिळावा. आणि यापुढे मी असेच नवनवीन आणि विचारपूर्वक असे व्हिडिओ तुम्हासाठी बनवत राहीन की जे सर्वांच्या हिताचे असतील. तर मी या ठिकाणी माझे विचार थोडक्यात मांडलेले आहेत ते समजावेत आणि हा व्हिडिओ नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवावा ही आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार. Dr.Prakash Pawar, Karad.